नमस्कार मित्रांनो, दुसरी घरचा अभ्यास गणित विषयाचा आज आपल्याला दुसरीचा गणित घरचा अभ्यास करायचा आहे. आजचा दिवस आपला 6वा आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? 11 ते 20 संख्येमध्ये स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे स्थानावरून किंमत. 11मध्ये दोन असतात, दोघं जण असतात, एक आणि एक, दोन 11मध्ये असतात. तर त्यांच्या आपल्याला प्रत्येक एकची स्थानिक किंमत काय आहे, स्थानावरची किंमत काय पाहायचं आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, बॉक्सची वही घ्यायचं, बॉक्सची वही पेन्सिल इरेजर घेऊन बसायचं आहे. मोबाईल लांब ठेवायचा एक हाताच्या अंतरावर आणि घरचा अभ्यास गणित विषयाचा सकाळी लवकर उठून करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, तयार आहेत का तुम्ही? नमस्कार मुलांनो, आता आपण संख्येची स्थानिक किंमत शिकणार आहोत. स्थानिक किंमत म्हणजे काय? जागेवरून किंमत. आता तुम्हाला एकक आणि दशक हे तर कळालं की बाबा जे एकटे असतात त्यांना एकक म्हणतो आणि त्याच्या बाजूला जो 10, 20, 30 आकडे असतात त्यांना आपण दशक म्हणतो. तर दशक आणि एकक ह्या दोन खुर्च्या आहेत. आता पहिल्यांदा एककाची खुर्ची लागते आणि नंतर लागते दशकाची खुर्ची. एककाच्या खुर्चीवर जो बसतो आपल्या उजव्या हाताला पहिल्यांदा उजव्या हाताला जी पहिली खुर्ची असते ती एककाची असते आणि नंतर मग जसं जसं डावीकडे जाऊ आपण तसं एकक, दशक, शतक अशा खुर्च्या असतात. मग आता एककाच्या खुर्चीवर जे अंक बसतो त्याची पगार किती असते? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशी त्याची पगार असते. स्थानावरून पगार. स्थान म्हणजे काय? जागेवरून पगार. जागेवरून त्याची जी पगार असते त्याला म्हणायचं स्थानिक किंमत. आता हे दशकाच्या खुर्चीवर बसलेलं आहे, त्या दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्या अंकाची पगार किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 अशी ही दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्या अंकाची किंमत असते. दोन्हीकडे पण एकच आहे बघा, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, पण ह्या एकचे पगार किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आणि ह्या दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्याची पगार किती आहे? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 अशी याची पगार आहे. तर तुमच्या लक्षात आलं की स्थानावरून जी पगार असते, किंमत असते, त्याला स्थानिक किंमत असं म्हणायचं. आता 11, <clears throat> आता इथं काय केलेलं आहे प्रश्नामध्ये, संख्येची स्थानिक किंमत लिहा. हा प्रश्न नाही लिहिता आला तुम्हाला तरी काही अडचण नाही, हा प्रश्न लिहू नका. फक्त इथं 11 दिलेले आहे आणि 11च्या खाली काय केलेलं, एक बारीक रेष ओढलेली, तुम्ही सुद्धा ही रेष ओढायची. आता ह्या एकची किंमत किती आहे? हा एककाच्या जागचा एक आहे आणि हा दशकाच्या जागेवरचा एक आहे, बरोबर आहे का? हा एककाच्या जागेवरचा एक आहे आणि हा दशकाच्या जागेवरचा एक आहे. आता ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? आता हा बसलाय दशकाच्या खुर्चीवर, 2 2 नंबरची, हे एकक आहे आणि हे दशक आहे. आता हा दशकाच्या जागेवर बसलेला आहे म्हणून ह्याची पगार असते 10 रुपये. ह्या एकची पगार किती आहे? 10 रुपये. हां, आता इथं आहेत 12 रुपये. इथं किती आहे? 12. आता एककाची जागेवरचा मी एक बदलला. आता मी लिहिले आहेत 12 रुपये, 1 रुपये आणि इथं 2 रुपये, 1 आणि 1 दशक 2 एकक. हां, हे 12 आहे. आता 12 म्हणजे दशकाच्या जागेवर जो बसलेला आहे ह्या एकची किंमत किती आहे? 10 आहे. आणि ह्या दोनची किंमत किती आहे? 2च आहे, कारण की तो एककाच्या जागेवर बसलेला आहे. आता एककाच्या खुर्चीवर बसल्या म्हणून याची पगार किती आहे? 2च आहे. आणि म्हणून इथं मी 2 लिहिले बघा, इथं 2च्या खाली अंडरलाईन केलेली आहे, आपण रेष मारलेली. मग ह्या 2ची स्थानिक किंमत सांगा म्हणले. आता हे 2 कोणत्या जागेवर आहे? एककाच्या जागेवर आहे, ह्या खुर्चीवर बसलेलं आहे. आता ह्या खुर्चीवर बसलेलं आहे म्हणून ह्याची पगार किती असणार आहे? 2च असणार आहे. एककाच्या खुर्चीवर बसल्या म्हणून ह्याची पगार आपली 2च असणार आहे. पुढच्या संख्या आहे आपली 13, 1 3 13, 1.3 13. आता 13मध्ये 1च्या खाली इथं लाईन मारलेली किंवा रेष मारलेली. आता 1च्या खाली रेष मारलेली म्हणजे काय विचारायला की ह्या 1ची स्थानिक किंमत किती आहे. ह्या 1ची स्थानिक किंमत किती आहे? हा 1 बसलाय आपला दशकाच्या खुर्चीवर. दशकाच्या खुर्चीवर बसलाय म्हणजे त्याची पगार किती असणार आहे? 10 रुपये. ह्या दशकाच्या खुर्चीवर बसलाय हा 1 म्हणून ह्याची पगार किती असणार आहे? 10 रुपये. म्हणून मी इथं लिहिलेलं आहे बघा 10 रुपये. हे लिहायचे बरं का तुम्हाला. आता पुढं आहे 14 रुपये. आता इथं 14मध्ये इथं रेष कोणाच्या खाली मारली रे? ह्या 4च्या खाली ही रेष मारलेली, 1.4 14. आता ही 4ची जागा कोणती आहे? एककाची जागा आहे. 4ची जागा कोणती आहे? एककाची जागा आहे. म्हणून ह्या 4ची किंमत किती असणार आहे बघा बरं. 4ची पगार किती आहे? 4च रुपये. ह्या 4ची पगार किती आहे? 4च रुपये आहे. म्हणून मी इथं 4 लिहिलेले. स्थानावरून ह्या पगार 4ची पगार कधी आहे? 4च आहे. ठीक आहे. आता पुढची संख्या आहे, आता आपली पुढची संख्या आहे 15. 15मध्ये ह्या 5ची किंमत किती आहे? आता ह्या 5ची किंमत किती आहे? 5च. आणि ह्या 1ची किंमत विचारली बघा, 1च्या अंडरलाईन केलेली आहे. आता ह्या 1ची किंमत किती आहे? एकक दशक, दशकाच्या जागेवर आहे हा 1, म्हणून आता ह्या 1ची किंमत आहे 10. ह्याच्या 1ची स्थानिक किंमत किती आहे? 10, कारण की तो खुर्चीवर दशकाच्या खुर्चीवर बसलाय म्हणून त्याची पगार किती आहे? 10 रुपये आहे. आपल्या खुर्चीवर थोडासा अंधार पडू लागलेला आहे. पुढची संख्या आहे 16. किती आहे? 16. आता 16मध्ये बघा कशाची स्थानिक किंमत विचारलेली आहे आपल्याला? 1ची स्थानिक किंमत विचारली आहे. 1च्या खाली रेष ओढलेली आहे. तर 1ची स्थानिक किंमत किती असणार आहे आपल्या 1ची? कारण की जागेवर बघायचं, एकक दशक, एकक दशक, दशकाच्या जागेवर हा 1 आहे म्हणून आता ह्या 1ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 10. ह्या स्थानची किंमत किती असणार आहे? 10.
आता या गणितामध्ये बघा 17. आता ह्या 7ची किंमत किती असणार आहे? एकक दशक. एककाच्या जागेवर आहे म्हणून ह्या 7ची किंमत किती आहे? 7च रुपये. खुर्चीवरून किंमत असते, त्याच्या जागेवरून त्याची किंमत असते. आता हा 7 एककाच्या खुर्चीवर बसल्या म्हणून हिची पगार असणार आहे आपली 7. पुढची संख्या आहे आपली 19. आता अंडरलाईन कुठं केलेली आहे? ह्या एकच्या खाली अंडरलाईन केलेली, ह्या एकच्या खाली म्हणजे दशकाच्या खुर्चीवरचा हा एक आहे. मग आता ह्याची पगार किती आहे? 10. ह्या एकची पगार किती आहे? 10. आणि पुढची संख्या आहे आपली, आणि ह्या दोनची पगार आहे आपली 20. 20 अंडरलाईन कशाच्या खाली आहे? दोनच्या खाली आपल्या अंडरलाईन, म्हणजे ह्या दोनची पगार असणार आहे बघा 10 20. दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे म्हणून ह्या दोनची किंमत किती आहे? 20. इथं 20 रुपये लिहिलेले बघा मी इथं. पुढची संख्या आहे आपली 13. 13मध्ये अंडरलाईन कशाच्या खाली आहे? एकच्या खाली रेष ओढलेली आहे, म्हणजे ह्या एकची आपल्याला स्थानिक किंमत सांगायची. आता ह्या एक कुठल्या खुर्चीवर बसलेला आहे? दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे दशकाच्या खुर्चीवर बसले म्हणजे ह्या एकची किंमत किती आहे? 10 रुपये. दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्या संख्येची 10 रुपये पगार असते. किती पगार असते? 10 रुपये पगार असते. आणि का बरं पगार असते 10 रुपये? आपण मणिमाळ मोजलेले आहेत बघा, तेव्हा आपण जेव्हा दशक पूर्ण होतो तेव्हाच आपण पुढच्या पाड्याला जातो. म्हणजे ह्या एकची 10, 20, 30, 40, 50 आपण मणिमाळ मोजलेले आहेत, तिच्यावरून ह्याची किंमत ही 10 असते. जेव्हा 10 मणी एक पूर्ण होतात तेव्हा आपण त्यांना एका घरामध्ये बसवतो आणि त्या घराचं नाव काय आहे? दशक. पुढची संख्या आहे आपली 14. पुढची संख्या किती आहे आपली? 14. आता हे 14 मध्ये कशाची स्थानिक किंमत विचारलेली आहे? 4ची. कशाची किंमत विचारलेली आहे? 4. 4 कोणत्या खुर्चीवर बसलेला आहे? एककाच्या खुर्चीवर बसलेला आहे, म्हणून 1 4ची किंमत पगार किती असणार आहे? 1 2 3 4. या 4ची पगार किती असणार आहे? 4च असणार आहे. पुढचा आपला अंक आहे 10 आणि 10च्या मध्ये शून्याची कोणतीच किंमत नसते, शून्याची कोणतीही किंमत नसते, कारण की शून्य आहे का याच्यामध्ये? नाही. शून्याची कसलीही स्थानिक किंमत नसते. तो कोणत्या जागेवर असला तर तो शून्यच असतो. तर आता हा 1 आहे. आता ह्या एकची स्थानिक किंमत किती असणार आहे? एकची दशकाच्या खुर्चीवर आहे म्हणून ह्या एकची स्थानिक किंमत असणार आहे 10. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? 10.
पुढची संख्या आहे आपली 15. 1.5 15. आता 15मध्ये कशाची स्थानिक किंमत विचारली? 5ची स्थानिक किंमत विचारली. 5 बसलाय आपला एककाच्या खुर्चीवर. एककाच्या खुर्चीवर 5 बसलेला आहे म्हणून ह्या एककाची आपली किंमत असणार आहे 5. ही स्थानावरून किंमत आहे. एककाच्या खुर्चीवर 5 बसलाय म्हणून 5ची किंमत किती असणार आहे? 5च असणार आहे. आता हे आहेत आपले 12. किती आहेत? 12. 12मध्ये एककाच्या खुर्चीवर कोण बसलेला आहे? 2 बसलेला आहे. एककाच्या खुर्चीवर कोण बसलेला आहे? 2 बसलेला आहे. म्हणून ह्या 2ची पगार किती असणार आहे? 2च. 2ची पगार किती असणार आहे? 2च असणार आहे. पुढची आपली संख्या आहे 19. 19मध्ये ह्या एकच्या जागेवर एकच्या जागी अंडरलाईन केलेली आहे, म्हणजे आता ह्या एकची पगार किती असणार आहे? 10. ह्या एकची पगार किती असणार आहे? 10. पुढची संख्या आहे आपली 20. आता ह्या 2ची किंमत दशकाच्या खुर्चीवर असल्यामुळं 20 असणार आहे. ह्या 2ची किंमत दशकाच्या खुर्चीवर बसल्यामुळं किती आहे? 20 आहे. आता ह्या 14मध्ये ह्या 4ची किंमत 1.4 14, ह्या 4ची किंमत किती असणार आहे? 4च असणार आहे. ह्या 4ची किंमत किती असणार आहे? 4च असणार आहे. इथे चुकलंय माझं. ह्या 4ची किंमत किती असणार आहे? 4च. तर समजलं सगळ्या मुलांना स्थानिक किंमत म्हणजे काय? आता ही सुरुवात आहे आपल्याला. आता 30च्या, 40च्या, 50च्या जेव्हा आपण पाड्यामध्ये जाऊ तेव्हा तुम्हाला अजून सराव येईल. आज हा पहिला दिवस आहे. ठीक आहे. नमस्कार मुलांनो, आता आपल्याला 1.1 आकडा उजळणी लिहायची. ठीक आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत लिहायचं आहे, फास्ट लिहायचं आहे, वाचत लिहायचे. ठीक आहे, चला सुरू करू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1.1 11, 1.2 12, 1.3 13, 1.4 14, 1.5 15, 1.6 16, 1.7 17, 1.8 18, 1.9 19, 2 दशक 20.
एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20.
एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. एक दशक एक 11, एक दशक दोन 12, एक दशक तीन 13, एक दशक चार 14, एक दशक पाच 15, एक दशक सहा 16, एक दशक सात 17, एक दशक आठ 18, एक दशक नऊ 19, दोन दशक 20. आता आपल्याला दोनचा टप्पा पाठ करायचा आहे. ठीक आहे. दोनचा टप्पा कशासाठी पाठ करायचा? आपली जेव्हा उजळणी होईल तेव्हा आपल्याला 10पर्यंत पाढे पाठ व्हायला पाहिजेत. आपण पाडा म्हणणार नाहीत, कारण की या अभ्यासक्रमात आपल्या अजून पाडा नाही आहे आपल्याला. मग पाडा नाही आहे, मग काय म्हणायचं? याला आपण टप्पा म्हणायचं. काय म्हणायचं? टप्पा. नाही तर सर म्हणतील अजून तुम्हाला उजळणी येत नाही, तुम्ही दोनचा पाडा पाठ करायलात. असं नाही, सरांना म्हणायचं आम्ही टप्पा पाठ करायला. काय म्हणायचं? टप्पा पाठ करायला. टप्पा का बरं? कारण की दोनचा आता आपल्या स्वयंपाक करत असताना काय होतं की आईला सारखं लायटर लागतं, आई काय करते जवळच ठेवते. तसं आपल्याला हे पाडे काय सारखं गुणाकार भागाकार करायला लागतात, म्हणून आपल्याला हे पाठच करायचे. पण आपण ह्याला आता पाडा म्हणणार नाहीत, कारण की अजून पाड्याची अजून ओळख नाही आहे. आपण काय म्हणणार आहे त्याला? दोनचा टप्पा आणि दोनचा पाडा म्हणत लिहिणार आहेत. आता इथे एक ओळ कमी आहे म्हणून मी काय करणार आहे, ह्या दोन ओळीमध्ये 3 अंक लिहिणार आहे. नवीन पान वाया घालायचं नाही. चला माझ्यासोबत वाचत लिहा. बे बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. ठीक आहे. आता आज पहिला दिवस आहे, तुम्हाला लिहिता येणार नाही माहिती मला, पण हळूहळू तुम्हाला हे येईल आणि एक दिवस तुम्ही इतके हुशार होत चाल, बघाच तुम्ही.